नमस्कार. सर्व साधकांना साधना पथावर विहरताना अनेक नियमांचे पालन करणे आवश्यक असते, अनेक पथ्य पाळणे आवश्यक असते. ही सर्व साधना सूत्रे व साधनेसंबंधी सूचना देणारी, साधकांचा साधनापथ प्रशस्त व प्रकाशित करणारी पथप्रदर्शिका श्रीवामनराज प्रकाशनाने साधना पथप्रदर्शिका या छोट्या पुस्तिकेद्वारे प्रकाशित करून आपणाला दिली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये प्रथम प्रकाशित झालेली ही पुस्तिका सध्या सहाव्या आवृत्तीमधून विक्रीस उपलब्ध आहे. ह्याचा प्रकाशन क्रमांक अठ्ठावीस आहे. प्रथम विभागात साधक म्हणजे काय, त्याचा आहार, विहार, दिनचर्या, कर्तव्ये याविषयी मार्गदर्शन आहे. त्यातील महत्त्वाचे मुद्दे असे आहेत. मांसाहार आणि मद्यपान साधकांना पूर्णतः वर्ज्य आहे असे आहार विभागात दिले आहे. विहार आणि दिनचर्येमध्ये अध्यात्मात गलथानपणा चालत नाही. आपली शक्य तितकी कामे स्वतःच करावी. रात्री लवकर निजून पहाटे ब्राह्ममुहूर्तावर साधना करावी असे सांगितले आहे. साधकांचा व्यवहार आणि महत्त्वाची कर्तव्ये ही सांगितली आहेत. त्यात आपला सगळा व्यवहार चोख प्रामाणिकपणाचा असावा आणि कोणत्याही परिस्थितीत माणुसकी सोडून वागू नये असे दिले आहे. दुसऱ्या विभागात साधना म्हणजे काय हे सांगितले आहे. ह्यात साधना कशाला म्हणायचे हे अत्यंत नीट समजावले आहे. साधनेसाठी स्थळ, काळ, शुद्धी ह्यात भल्या पहाटे साधना करावी. स्थळ व वेळ एकच ठेवण्याचा प्रयत्न करावा. जेवणानंतर तीन ते चार तासापर्यंत साधनेस बसू नये. ह्यासोबत अनेक महत्त्वाचे सांगितले आहे. साधनेसाठी आसन कसे असावे ते दिले आहे. साधकाने साधनेस कसे बसावे ह्यात सुखासन सर्वांसाठी उत्तम आणि सोयीचे सांगितले आहे. साधनेची सुरुवात आणि सांगता कशी करावी हे समजावले आहे.
साधनेला पोषक गोष्टी कुठल्या व सामुदायिक साधनेचे महत्त्व व कार्यपद्धती सांगितली आहे. तसेच सामुदायिक साधना चुकवणे हे दुर्भाग्यच होय असेही दिले आहे. वरील दोन्ही प्रकरणातील सर्व मुद्दे हे अत्यंत महत्त्वाचे असून ते सतत वाचून आत्मसात करणे गरजेचे आहे. साधकांनी काय ऐकावे व वाचावे हे श्रवण व चिंतन ह्या चौथ्या विभागात दिले आहे. ह्यात संत महात्म्यांची चरित्रे वाचावीत, पण नास्तिकांची चरित्रे वाचू नयेत. वेद, उपनिषदे, पुराणे, स्मृतिग्रंथ मूळ स्वरूपात वाचावे, परंतु वैषयिक कथा, कादंबऱ्या, रहस्यकथा वगैरे वाचू नये असे सांगितले आहे. साधकांसाठी उपयुक्त ग्रंथ कुठले ह्यात श्री मद भगवद्गीता, रामायण, महाभारत, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे साहित्य, श्री नामदेव महाराज, श्री एकनाथ महाराज, श्री तुकाराम महाराज, श्री रामदास स्वामी महाराज यांचे समग्र साहित्य वाचावे हे दिले आहे. वाचन चिंतन कसे करावे ह्याच्या पद्धती नीट समजावल्या आहेत. एकूणच ही पुस्तिका अनमोल अमूल्य मार्गदर्शन करणारी आहे. ह्यातील वाचावे व आत्मसात करावे तेवढे थोडेच आहे. शेवटी भगवान श्री वशिष्ठ महामुनींचा एक उपदेश दिला आहे व तो साधकांनी कधीही विसरू नये असे सांगितले आहे. धन्यवाद.